हॅलो नमस्ते, आता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण सराव संच पाच पॉईंट चार संभाव्यता या प्रकरणावरील पाहणार आहोत. जवळजवळ आपला होत आलेला आहे. पाच पॉईंट चार झाला की संकीर्ण होईल आणि लास्टचा शेवटचा धडा चालू करूया. चला मग सराव संच पाच पॉईंट चार. पहिल प्रश्न पहिला काय विचारलेला आहे पहा. दोन नाणी फेकली असता, प्रश्न विचारलेला आहे पहिला प्रश्न पहिला दोन नाणी म्हणजे प्रश्न पहिला दोन नाणी दोन नाणी फेकली असता दोन नाणी फेकली असता दोन नाणी फेकली असता खालील घटनांची संभाव्यता काढा. खालील घटनांची संभाव्यता काढा. खालील घटनांची संभाव्यता काढायला सांगितलेले आहे. एक आकडा याच्या पुढंच लिहिते बाळांनो. कमीत कमी एक छापा मिळणे, कमीत कमी एक छापा मिळणे, कमीत कमी एक छापा मिळणे आणि एकही छापा न मिळणे. दुसरी घटना काय आहे? एकही छापा एकही छापा न मिळणे. बघा पहिल्यांदा काय तयार करायला पाहिजे आपल्याला? सॅम्पल स्पेस, बरोबर का नाही? सॅम्पल स्पेस तयार करू आणि उत्तराला सुरुवात करू. बघा दोन नाणी फेकली, दोन नाणी फेकली असता घटनांची संभाव्यता काढा म्हणून सांगितलेलं आहे. दोन नाणी, दोन नाणी म्हणजे कोण असतं? एक एक हे कच्चे आहे एच किंवा टी, बरोबर का? मग यस दोन नाणी फेकली असता दोन, हे उत्तरामध्ये असं लिहायचं, दोन नाणी फेकली असता, सॉरी दोन नाणी फेकली असता, दोन नाणी फेकली असता यस बरोबर काय येईल बाळांनो? बघा कसं लिहायचं. पहिल्यांदा एच एच, तेच अक्षर डबल येणार. त्यानंतर काय करायचं? H T H T T H आणि काय लिहायचं लास्टला? T T. हे सॅम्पल स्पेस झालं. म्हणजे किती? एक दोन तीन चार. नंबर ऑफ यस बरोबर किती आले?
चार. त्यानंतर काय करायचं, घटना ही जी घटना दिलेली आहे ना, कमीत कमी एक छापा मिळणे, याला आपण स्वतः नाव देऊया, ए घटना, बी घटना अशा प्रकारची नावं द्यायची. म्हणजे घटना ए असं म्हणूया. घटना ए काय दिलेले आहे, कमीत कमी एक छापा, कमीत कमी एक छापा. आता तुम्हाला माहिती आहे कसं येणार मग कमीत कमी एक छापा. कमीत कमी एक छापा म्हणजे याचा अर्थ कमीत कमी एक एच पाहिजेल आहे, मग जास्त असतील तर चालतील. मग कसे येणार, ही तीन घटना येतील. कशा येणार, एच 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 टी आणि टी एच. म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती आले, तीन. आता हितनं हे आपण अगोदर शिकलेलो आहोत. प्रॉबेबिलिटी कशी काढायची बघा, एची काढायची असते म्हणून प्रॉबेबिलिटी ए बरोबर काय करायचं, नंबर ऑफ ए वरती काय लिहायचं, नंबर ऑफ ए, छेदस्थानी काय लिहायचं, number of S. Number of A किती आहे, तीन. नंबर ऑफ एस किती आहे, चार. म्हणजेच प्रॉबेबिलिटी ए बरोबर किती आलं, तीन छेद चार. आहे की नाही सोपं? फक्त काय करायचंय, हे प्रॉबेबिलिटी ए बरोबर number of A upon number of S हे इथं लिहिता आलं पाहिजे. आता काय करायचं, घटना बी, ह्याला घटना बी करून घ्यायचं, कारण आपल्याला प्रॉबेबिलिटी काढून घ्यावी लागते, त्यामुळं घटना ए, घटना बी, घटना सी मांडावी लागते. घटना बी, एकही छापा, एकही छापा न मिळणे. घटना कशी आहे, एक सुद्धा छापा न मिळण्याची आहे. तर कसं करूया बघा, बी बरोबर कसं येणार, एकही छापा नाही म्हणजे एच नको आहे, एच नको आहे म्हणजे काय येणार, ओनली टी टी. मग नंबर ऑफ बी बरोबर काय आला, एक. म्हणजेच प्रॉबेबिलिटी बी बरोबर काय लिहायचं, नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस. बी किती आला, एक, आणि नंबर ऑफ एस किती आहेत, चार. म्हणजेच प्रॉबेबिलिटी बी बरोबर किती आलं, एक छेद चार. हे तुम्हाला गाळलेल्या जागेसाठी सुद्धा विचारलं जाईल बाळांनो, त्यामुळं अगदी शिस्तीत समजावून सांगत आहे, लक्ष द्या. पहिला क्वेश्चन आपला झालेला आहे. आता क्वेश्चन नंबर दोन काय दिलेलं आहे बघा. क्वेश्चन नंबर दोनमध्ये क्वेश्चन एक नंब क्वेश्चन एक तुम्हाला समजलं असेल बाळांनो. क्वेश्चन नंबर दोन. क्वेश्चन नंबर दोनमध्ये काय दिलेलं आहे? दोन फासे एकाच वेळी टाकले असता. दुसरा क्वेश्चन, दोन फासे एकाच वेळी एकाच वेळी टाकले असता टाकले असता खालील घटनांची संभाव्यता काढा. खालील घटनांची संभाव्यता काढा. बघा आता खालील घटनांची संभाव्यता काढा. एक दिलेली आहे, इथंच लिहिते, पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी दहा असणे. पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी दहा असणे. ही काय आहे? पहिली घटना आहे. दुसरी घटना काय आहे? कमीत कमी म्हणजे जास्त चालते हे तुम्हाला माहिती आहे. पृष्ठभागावरील अंकांची बेरीज तेहतीस असणे. पृष्ठभागावरील अंकांची बेरीज तेहतीस असेल का रे बाळांनो? पृष्ठभागावरील अंकांची बेरीज अंकांची बेरीज तेहतीस असणे. आणि तिसरी घटना दिलेली आहे, पहिल्या पाशावरील अंक पहिल्या फाशावरील अंक पहिल्या फाशावरील अंक दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा मोठा असणे. बघा पहिल्या फाशावरील अंक दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा मोठा असणे. आता बघा इथं आपण उत्तराला सुरुवात करूया. काय सांगितलेलं आहे? दोन फासे टाकलेले आहेत. किती फासे टाकलेले आहेत? दोन फासे. दोन फासे एकाच वेळी टाकले तर बघा काय करावं लागणार आहे. नमुना अवकाश दोन फासे टाकले असता, दोन फासे टाकले असता टाकले असता असं लिहावं लागणार वरती, बरोबर का? म्हणजे यस बरोबर कसं येणार नमुना अवकाश? नमुना अवकाश याचं मोठं येतं माहिती आहे ना. दोन फासे टाकल्यावर कसं येणार? एक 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 दोन एक तीन एक चार एक चार एक पाच एक सहा. त्यानंतर दोन एक इथं मध्ये द्यावे लागणार स्वल्पविराम, दोन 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 तीन दोन चार दोन पाच दोन सहा. त्यानंतर तीन एक तीन दोन तीन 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 चार तीन पाच तीन सहा, बरोबर का? त्यानंतर चार एक चार दोन चार तीन चार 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 पाच चार सहा. त्यानंतर काय येणार? पाच एक पाच दोन पाच तीन पाच चार पाच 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 सहा. त्यानंतर काय येणार? सहा एक सहा दोन सहा तीन सहा चार सहा पाच आणि सहा आणि सहा. हे झालं नमुना अवकाश. इतकं मोठं लिहावं लागतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. दोन फासे म्हणजे नंबर ऑफ एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, साय साय छत्तीस. म्हणजे इथं लिहिते नंबर ऑफ यस बरोबर किती आले? छत्तीस. आता बघा काय करावं लागणार आहे आपल्याला. वरचा प्रश्न थोडा पुसून घेऊया. पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी दहा असणे.
आता इथं हे पुसूया आपण, ह्याच्यात बघून सोडवूया. इथं असंच ठेवूया हे उत्तरासाठी. हा, पृष्ठभागावरील अंकांची बेरीज घटना ए, पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी घटना ए करावी लागणार. घटना ए, पृष्ठभागावरील पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमीत कमी दहा असणे असं आहे, बरोबर का? ए पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी दहा असणे. आता इथं लक्ष द्या, कमीत कमी दहा आहे याचा अर्थ काय होईल बाळांनो? दहापेक्षा जास्त. कुठं कुठं आहे दहापेक्षा जास्त बघा, सहा आणि तीन नऊ होते, पाच आणि चार नऊ, सहा आणि चार दहा ही एक येईल. त्यानंतर पाच आणि पाच दहा, सहा आणि पाच अकरा, म्हणजे दहापेक्षा मोठी चालते परंतु दहा पाहिजेल आहे. सहा आणि चार दहा, सहा आणि पाच अकरा, सहा आणि सहा बारा, एवढ्या घटना येतील. किती घटना येतील? अंकांची बेरीज किती आहे? दहा. सहा आणि चार दहा, पाच आणि पाच दहा, सहा आणि पाच अकरा, सहा आणि चार दहा, सहा आणि पाच अकरा, सहा आणि सहा बारा. आणि कोणती येत्या का याच्यामध्ये की दहापेक्षा मोठी येईल अशी नाही येत, बरोबर? म्हटल्यानंतर कसं लिहावं लागणार? ए ए काय करावं लागणार आहे? चार सहा, दुसरं काय आहे? पाच पाच, त्यानंतर काय आहे? पाच सहा, त्यानंतर काय आहे? सहा चार, त्यानंतर काय आहे? सहा पाच आणि सहा आणि सहा. किती घटना झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा. म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती आले? सहा आले. नंबर ऑफ ए बरोबर सहा म्हणजेच प्रॉबेबिलिटी ए बरोबर प्रॉबेबिलिटी ए बरोबर नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A किती आहेत? सहा. आणि नंबर ऑफ एस किती आहेत? छत्तीस. सहा एके सहा, सहा सहा छत्तीस. किती आली प्रॉबेबिलिटी? एक छेद सहा. याप्रमाणे काढावी लागेल. चला आता दुसरी घटना काय आहे बघू, कारण हेच पुसावं लागणार आहे आपल्याला, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता दुसरं काय सांगितलेलं आहे बघा, दुसरी घटना काय सांगितलेली आहे? दुसरी घटना सांगितलेली आहे पृष्ठभागावरील अंकांची बेरीज तेहतीस असावी. घटना बी, पृष्ठभागावरील अंकांची बेरीज किती पाहिजे? तेहतीस असणे. अंकावरील बेरीज तेहतीस आहे का बाळांनो? कुठं शेवटची किती आहे? सहा आणि सहा बारा इथे. तेहतीस असेल का? शक्य नाही. का असू शकते तेहतीस? नाही. मग काय करूया? नंबर ऑफ बी बरोबर काय येईल? रिक्त संच येईल, बरोबर का? म्हणजेच नंबर ऑफ बी बरोबर लिहायचं झालं तर इथं झिरो आहे, म्हणजेच प्रॉबॅबिलिटी बी काढताना काय करावं लागणार? नंबर ऑफ बी छेद number of S. Number of B किती आहे? झिरो. झिरो छेद छत्तीस म्हणजे किती येईल? झिरो. प्रॉबॅबिलिटी बीची झिरो येईल. आता सी आकडा काय सांगितलेला आहे हे कळालं तुमच्या? इथं काहीच नाही, म्हणजे नंबर नंबर किती आहेत तर झिरो आहेत, म्हणून इथं झिरो लिहिलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल इथं फाय आणि इथं झिरो कसं लिहिलं, तर त्याच्यामध्ये किती अंक आहेत हे सांगायला लागतं. मग तिथं झिरो अंक आहेत, काहीच नाहीत म्हणजे झिरो आहेत. चला आता घटना सी. सी घटना काय सांगितलेली आहे बघा. घटना सी, घटना सी काय सांगितलेली आहे बाळांनो? पहिल्या फाशावरील अंक, पहिल्या फाशावरील अंक, पहिल्या फाशावरील अंक दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा, दुसऱ्या फाशावरील अंकापेक्षा अंकापेक्षा मोठा असणे, अशी घटना आहे. मग काय लिहावं लागणार? सी. बघा आता पहिल्या फाशावरील अंक मोठा पाहिजेल आहे. पहिल्या फाशावरील अंक मोठा पाहिजेल आहे म्हटल्यानंतर कुठे येणार आहे बघा. हा पहिला फासा आहे, हा दुसरा फासा आहे, हा दोन मोठा आहे ना, म्हणजे दोन आणि एक. बाकी सगळे हा मोठा इथं मोठा येतो, हा लहान येतो. त्यानंतर इथं येणार तीन आणि एक. पहिला मोठा आहे ना, ही पण पहिला मोठा आहे, दुसरा लहान आहे, पहिला मोठा आहे, इथं येत नाही. हा पण इथं पण पहिला मोठा आहे, इथं पण ह्या दोन्हीपैकी पहिला मोठा आहे, ह्या दोन्हीपैकी हा पहिला मोठा आहे, ह्या दोन्हीपैकी हा पहिला मोठा, ह्या दोन्हीपैकी हा पहिला मोठा, या दोन्हीपैकी हा पहिला मोठा, हा पहिला मोठा, त्यानंतर हा मोठा आहे, या हा मोठा आहे, त्यानंतर हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा मोठा आहे. एवढे सगळे कशामध्ये येतील? सी मध्ये घटना येतील. किती घटना आल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा घटना येतात. कसं लिहायचं? दोन, एक. दुसरी घटना काय आहे? तीन, एक. त्यानंतर घटना काय आहे? तीन, दोन. त्यानंतर चार, एक, चार, एक. त्यानंतर चार, दोन, चार, तीन, चार, तीन. त्यानंतर काय आहे? पाच, एक, पाच, दोन, पाच, तीन. त्यानंतर पाच, चार. त्यानंतर काय असणार आहे? सहा, एक, सहा, एक, सहा, दोन, सहा, तीन, सहा, चार, सहा, पाच. हे किती झाले टोटल बघितलेलं आहे आपण. नंबर ऑफ सी बरोबर पंधरा. म्हणजेच प्रॉबॅबिलिटी कशी काढायची याची, आता हे पुसलं तरी चालतंय आपल्याला. प्रॉबॅबिलिटी सी बरोबर प्रॉबॅबिलिटी सी बरोबर काय करायचं? नंबर ऑफ सी छेद नंबर ऑफ एस. सी संख्या किती आहे? पंधरा. आणि नंबर ऑफ एस किती आहे? छत्तीस. सहाच्या पाड्यात आहेत, सॉरी तीनच्या पाड्यात आहे. तीन एके तीन, तीना पाची पंधरा, तीन एके तीन, तीन दुनी सहा. किती आली? पाच छेद बारा. अगदी जाता जाता तीन मार्क्स मिळून जातात. आहे ना सोपं बाळांनो? जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर मामी क्लासला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण पूर्ण दहावी होईपर्यंत मी तुमच्याबरोबर आहे. चला तर मग, thank you.